आपण चर्चा करत आहोत पोटातील निरनिराळे आजार, त्यापैकी एक आजार आहे मूळव्याध. डॉक्टर अरुण मनगोळी यांच्याशी सविस्तर चर्चा करूया. नेमकं मूळव्याध म्हणजे काय?
मूळव्याध हा एक हे शब्द असं वापरलं जातं की गुदद्वारातील कुठल्याही आजाराला लोक मूळव्याध असं नाव देतात.
हम्म.
मूळव्याध म्हणजे piles, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. गुदद्वाराचा कुठलाही आजार होऊ दे, लोक त्याला मूळव्याध असं नाव देतात.
हम्म.
आणि त्याच्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा त्याचा चुकीचा अर्थ लागतो, कारण मूळव्याध हे गुदद्वारातले जे चार किंवा पाच नेहमी होणारे आजार आहेत गुदद्वार आणि त्याच्या आजूबाजूला, त्यातला एक आजार मूळव्याध आहे.
हम्म. बर.
बाकीचे इतर पण आजार आहेत, जसं त्याला फिशर म्हणून एक आजार आहे, फिस्च्युला म्हणून एक आजार आहे, गुदद्वारातले कॅन्सर्स आहेत.
हम्म. हम्म.
या सगळ्याला सुद्धा जर तुम्ही मूळव्याध असं नाव दिलं तर ते चुकीचं ठरेल. तर मूळव्याध म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये मूळव्याध ह्याबद्दल जर समजावून सांगायचं झालं तर एक छोटंसं चित्र काढून मी दाखवू शकतो.
हम्म.
आपला जो गुदद्वार आहे तो गुदद्वार असा असतो, हा असा गुदद्वार असतो.
हम्म. हम्म.
तर गुदद्वारामध्ये इथे एक अशी एक लाईन असते. आता ह्याच्या आतल्या डिटेल्समध्ये मी जात नाही तुम्हाला, कारण हे बरंचसं किचकट आणि क्लिष्ट आहे.
हम्म. हम्म.
पण अशी एक लाईन असते, ह्याला डेंटेट लाईन म्हणतात.
हम्म.
तर प्रत्येक माणसामध्ये ह्याच्या आतमध्ये इथं रक्तवाहिन्या असतात, इथे असे उभे असे रक्तवाहिन्या येत असतात.
बर. हम्म. हम्म. हम्म.
ॲक्च्युली तीन महत्त्वाचे आणि मग दोन तीन छोटे असे रक्तवाहिन्या असतात. तर हे ह्या रक्तवाहिन्या काय होतात कधी कधी की त्या रक्तवाहिन्या फुगतात आणि फुगून ह्याच्यातून रक्तस्राव होतो.
बर. हम्म.
फुगून फुटतात ते, फुटलं की मग त्याच्यात रक्तस्राव होतं आणि मग ते रक्त असं गुदद्वारातून शौचातून जेव्हा रुग्ण शौचाला जाईल तेव्हा हे फुटलेलं जे रक्तवाहिन्या आहेत ते रक्तस्राव होत असतं.
हम्म. हम्म.
हे रक्तस्राव जेव्हा होतं, हे रक्तस्राव होत असताना पेशंटला अजिबात वेदना होत नसतात.
बर.
वेदनारहित गुदद्वारातून जेव्हा रक्तस्राव होतो त्याला आपण मूळव्याध म्हणतो.
हम्म. हम्म. बर.
पेन अजिबात होत नाही, दुखत नसतं.
हम्म.
न दुखता जेव्हा रक्त टप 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 टप, आणि हे रक्त पडायची सुद्धा एक पद्धत असते, अशी थेंब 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 पडते.
हम्म.
शौचाला लागून नाही जात, शौचानंतर असं थेंब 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 नंतर पडत राहतं बेसिनमध्ये, तर फ्रेश लाल रंगाचं रक्त असतं ते आणि अजिबात वेदना होत नाहीत.
हं, हं. बर. हं. हं.
त्यामुळे कित्येक वेळा काय होतं की जर रुग्ण त्या टॉयलेटकडे बघितला नाही तर रक्त गेलेलं त्याला कळणारसुद्धा नाही, असं कित्येक वेळा परिस्थिती होते.
हं. कळत पण नाही.
वेदना झाले तर लक्षात जातं, पण वेदनारहित जर हे रक्तस्राव होत असेल तर कित्येक वेळा काही रुग्णांना ते लक्षातसुद्धा येत नाही की तिथे ब्लिडिंग व्हायला लागलं म्हणून. तर ह्या प्रकारच्या आजाराला मूळव्याध म्हणतात.
हं.
ह्याला पेन का होत नाही?
हं.
ह्याला पेन का होत नाही? कारण वेदना जाणवणाऱ्या ज्या नर्व्ज आहेत किंवा ज्या नसा आहेत ते ह्या डेंटेट लाईनच्या खाली असतात, इथे असतात ते सगळे नर्व्ज, इथे सगळे ते नर्व्ज असतात की ह्याच्यातून वेदनेचे सर्व सेन्सेशन्स मेंदूपर्यंत जातं आणि वेदना झालेलं कळत असतं.
बरोबर. हं. बर. हं. मेंदूपर्यंत.
हे वरचा जो भाग आहे, या डेंटेट लाईनचा वरचा जो भाग आहे, त्या डेंटेट लाईनच्या वरच्या भागाला हे नर्व्ज नसतात, त्या भागात ते नर्व्ज नसतात.
हं.
त्यामुळं इथं कुठलाही आजार होऊ दे, मूळव्याधच नाही, इथे जरी एखादी कॅन्सरची गाठ जरी झाली तरीसुद्धा त्याला वेदना होऊ शकत नाही, कारण तिथे ते नर्व्जच नाही आहेत, ते नसाच नाही आहेत तिथं वेदना कॅच करायला.
हं. हं. बर.
पण हेच मूळव्याध जर हळूहळू वाढायला लागलं, हे रक्त, हे जे मूळव्याध आहे इथं मूळव्याध झालं समजा, इथून ब्लिडिंग व्हायला लागलं, हे समजा जास्त वाढायला लागलं आणि ह्याच्या खाली आलं,
हं. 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 बर.
या डेंटेट लाईनच्या खाली जर आलं तर मग इथे ते नर्व्ज आहेत आणि मग वेदना जाणवायला लागतं.
हं. मग वेदना जाणवत.
पण ही स्टेज यायला खूप वेळ लागते, रक्तस्राव व्हायला लागतो, रक्त जात राहतं जात राहतं, रुग्ण कधी कधी दुर्लक्ष करतो, रुग्णाच्या कित्येक वेळा लक्षातच आलेलं नसतं की तिथं ब्लिडिंग व्हायला लागलं आहे.
हं.
आणि मग नंतर शेवटी मग हे जेव्हा खाली उतरायला लागतं तेव्हा वेदना व्हायला लागतात.
हं.
आता ह्याच्यामध्ये काय होतं की पेशंटला लक्षात आलेलं नसतं किंवा जरी लक्षात आलं तरीसुद्धा तो डॉक्टरकडे लगेच जात नाही, कारण नाही ब्लड जातं जाऊ दे, पण नाही पेन होत नाही ना, पेन झाल्यावर बघू, दुखल्यानंतर बघू, असं त्यांची एक मानसिकता असते.
हं.
त्यामुळे काय होतं की रोज शौचाला गेला की थोडं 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 रक्त जाऊन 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 त्याच्या अंगातलं रक्त कमी व्हायला लागतं, त्याला ॲनिमिया होतो आणि तो पेशंट अंगातलं रक्त कमी झाल्यामुळे मग अशक्त व्हायला लागतं आणि नंतर त्याला वाटतं की मा मी का अशक्त व्हायला लागलो, त्याच्या लक्षात सुद्धा ध्यानात सुद्धा राहत नाही की मला ब्लिडिंग होतोय, माझं रक्त जातोय, कुठून तरी माझं रक्त लॉस होतोय, हे त्याच्या ध्यानात सुद्धा राहत नाही.
बरोबर. हं. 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 हं.
तर हा प्रकार असतो. पण हेच जर मूळव्याध खूप मोठं झालं, या डेंटेट लाईनच्या खालीपर्यंत जर आलं, मग मात्र वेदना होतात.
हं. हं.
हा मूळव्याधीचा प्रकार आहे.
बरोबर.
काय नेमकी कारण काय सांगू शकाल की कशामुळे नेमकी मूळव्याध होतो?
ह्याचं हे मूळव्याध होण्याचं नेमकं कारण तसं फार कमी माहिती असलं तरीसुद्धा एक महत्त्वाची गोष्ट, हे रक्तवाहिन्या फुगतातच कशाला आणि फुगतात कशाला आणि फुगल्यावर फुटतात तरी कशाला.
हम्म. हम्म.
ह्याचं कारण असं आहे की बद्धकोष्ठता.
बर.
बऱ्याच रुग्णांना शौचाला गेल्यावर साफ होत नसते, त्यांना कुंतावं लागत असतं.
हम्म. हम्म. हम्म.
कुंतल्यामुळं जे इथं जे मल आहे तर जे संडासाची जी अशी इथे अशी गाठ तयार झाली ते संडास घट्ट झालेलं असतं.
हम्म.
रुग्ण त्याला कुंतून कुंतून बाहेर काढण्याच्या प्रयत्नात असतो.
हम्म.
ते नॅचरली खाली येणं, नैसर्गिक पद्धतीने खाली उतरायची त्यांची क्रिया थोडीशी वीक असते, त्यामुळे तो कुंतत असतो.
हम्म. हम्म.
कुंतल्यानंतर मग ते बाहेर येतं. जेव्हा ते कुंतून बाहेर येतं तर आतमध्ये जास्त प्रमाणामध्ये असं प्रेशर तयार होतं.
हम्म. हम्म.
आतमधला जो दाब आहे तो वाढतो खूप,
हम्म. हम्म.
कारण तो कुंतत असतो.
बरोबर.
कुंतत असल्यामुळे आतलं प्रेशर वाढल्यामुळं हे रक्तवाहिन्या फुगतात. फुगून अति जास्त फुगलं तर फुटतात आणि एकदा फुटलं की आणि ते कडक झालेलं जे श मल आहे ते ह्याला खर खरचटून येतं आणि मग ती जखम ओपन होते आणि मग ब्लिडिंग होत राहतं.
मल. हम्म. हम्म.
तर सगळ्यात तसं महत्त्वाचं कारण हेच आहे की बद्धकोष्ठता हेच मेन कारण आहे मूळव्याधीला.
हम्म.
कित्येक वेळा ह्याच्यामध्ये एक अशी गोष्ट गंमत बघायला मिळते आम्हाला की मूळव्याधीच्या इलाजासाठी इलाजामध्ये एक सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की बरेचसे बोगस डॉक्टर आहेत, भोंदू डॉक्टर ज्याला आपण म्हणतो, ते खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला गावामध्ये बघायला मिळतात.
हम्म. बंधू डॉक्टर. हम्म.
सोलापुरातच नाही, अख्ख्या भारतातच जावा तुम्ही, कुठेही जा, मूळव्याधीवर स्पेशलिस्ट असे डॉक्टर्स असे ढिगाणे पडून असतात.
बरोबर. हम्म.
आणि ह्या लोकांवर समाजा बऱ्याचशा पेशंट्सचा विश्वास अशा डॉक्टर्स भोंदू डॉक्टरवर जास्त असतो एका सर्जनपेक्षा.
हम्म.
तर काय होतं, त्या लोकां लोकांची गैरसमज अशी असते की मूळव्याध आहे या याचा अर्थ काय की त्यांचा रस्ता लहान झाला आहे,
हम्म.
गुदद्वाराचा रस्ता लहान झाला आहे मूळव्याधीमुळं, आणि तो रस्ता लहान झाल्यामुळे मल सहज बाहेर येत नाही अशी त्यांची कल्पना असते.
हम्म. येत नाही.
म्हणून ते काय करतात की अशा भोंदू डॉक्टर्सकडे जाऊन तो रस्ता मोठा करायचे, काय काय वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन करतात ते लोक, काय ऑपरेशन करतात काय करतात माहीत नाही मला, पण तो रस्ता मोठा करायचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना काय वाटतं की रस्ता मोठा झाला की आता उद्यापासून
व्यवस्थित होईल.
व्यवस्थित संडास खाली येईल असं त्यांची एक संकल्पना असते. पण नंतर काय होतं, त्यां ते ऑपरेशन करूनसुद्धा कित्येक वेळा फेल होतं.
हम्म.
लोक म्हणतात मूळव्याधीचं ऑपरेशन केल्यावर फेल होतं असं म्हणतात.
हम्म. हम्म.
फेल होणं म्हणजे काय, कारण प्रॉब्लेम रस्ता बारीक झालेला नसतो.
हम्म. हम्म. हम्म.
प्रॉब्लेम हा आहे की त्या मुळातच त्या माणसालाच बद्धकोष्ठता आहे.
बरोबर.
रस्ता केवढाही मोठा हायवे असू द्या, पण खाली यायची जी स्पीड आहे ती स्पीडच स्लो आहे, त्याला कुंतल्याशिवाय संडासच होत नसते. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही रस्ता लहान ठेवून काय उपयोग?
काय उपयोग?
लहान आहे का मोठा आहे हा मुद्दा नाही आहे, पण कित्येक वेळा या भोंदू डॉक्टर्सकडे गेल्यावर त्यांनाही अंदाजे तेच अंदाज माहीत असतात, ते काहीतरी इथे ऑपरेशनसारखं करतात आणि तो रस्ता आहे तो मोठा फाकून ठेवतात. फाकून ठेवले तर त्यांना वाटत असतं की आता मार्ग मोकळा झाला आणि होईल, पण तसं होत नाही.
सगळं व्यवस्थित आहे.
त्यामुळे बद्धकोष्ठतेचा जोपर्यंत इलाज केला जात नाही, जोपर्यंत आपण बद्धकोष्ठता ट्रीट करत नाही, कॉन्स्टिपेशन ट्रीट करत नाही, मूळव्याध हे वारंवार होतच राहणार.
हम्म.
तुम्ही काही जरी ऑपरेशन किंवा इलाज केलात, हे बरं होईल, ही जखम बरी होईल, ही रक्तवाहिनी बंद होईल, पण उद्यापासून परत जर तुमचं बद्धकोष्ठता चालूच राहिलं तर हे नाही तर दुसरं ओपन होईल, दुसरं नाही तर तिसरं ओपन होईल आणि हे चक्र चालूच राहतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मूळ प्रॉब्लेम काय आहे हे जर जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत तुम्ही मूळव्याधीचं ट्रीटमेंट यशस्वी पद्धतीने करूच शकत नाही.
करू शकत नाही.
आणि जे काय बाजारामध्ये एक, एक लोकांमध्ये एक समज असते की मूळव्याधीचं ऑपरेशन फेल जाणं किंवा मूळव्याध ऑपरेशन केल्यावर असं पुन्हा पुन्हा होतं, ह्याचं कारण हे आहे, प्रॉब्लेम इथे नाही आहे, प्रॉब्लेम वरून खाली येण्यात आहे.
हम्म. बरोबर. थोडक्यात तुम्ही म्हणता तसं बद्धकोष्ठता हा एकमेव त्याच्यावरचा <clears throat> कारण असेल, पण असंही ऐकायला येतं की गुंथावं लागतं म्हणून काही पेशंट शौचालयात जायचंच टाळतात, हे कितपत योग्य?
हो, तुमचा हा पॉईंट बरोबर आहे की जेव्हा एखाद्या रुग्णाला बद्धकोष्ठता असते तर तो खरं तर त्याच्यावर व्यवस्थित इलाज करून न घेता तो शौचाला जायचंच टाळायला लागतो.
हम्म. हम्म.
कारण ह्याचं कारण असं आहे की त्याला माहिती आहे की तिथे गेल्यानंतर व्यवस्थित होणार नाही आणि कुंतावं लागणार आहे, आणि कुंतलं की ब्लिडिंग होतं, ब्लिडिंग बघितल्यावर तो घाबरून जातो.
हम्म. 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 घाबरून जातो.
त्याला मग ते स मनामध्ये ते एक सायकल तयार होते की मी आता जर कुंतलो तर ब्लिडिंग होणार, आणि ब्लिडिंग बघितल्यावर भीती बसते.
हम्म.
त्यामुळे लोक काय करतात की आपण त्यापेक्षा नच गेलेलं बरं.
हम्म.
पण त्याच्याने दुष्परिणाम असं होतं की ते जे मल जे तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं प्रमाणामध्ये पाणी पण असतं, असं नाही की ते अगदी दगड असतं, पण ते जर आपण वेळेवर बाहेर नाही काढू शकलो तर ते तिथेच जास्त वेळ राहतं वरती, आणि वर जास्त वेळ राहिला तर मग त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते सुद्धा कमी होऊन जातं आणि जास्त घट्ट होऊन जातं ते.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म. बर. हम्म. बर.
मग केव्हा ना केव्हा तरी ते बाहेर येणारच आहे, असं नाही की ते आतच राहणार आहे, केव्हा ना केव्हा तरी त्याला ते बाहेर यावं लागतं.
यायलाच पाहिजे. हम्म.
आणि त्यावेळेस ते अगदी खूप हार्ड झालेलं असतं, खूप घट्ट झालेलं असतं, आणि जेव्हा ते खाली येतं तेव्हा ही इथलं सगळं जे रक्तवाहिन्या आहेत त्याला ओरबडून खाली येतं आणि इथे अजूनही जास्त जखमा होतात आणि मूळव्याध ऑन the contrary वाढतं.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं बद्धकोष्ठता जर असेल तर शौचाला जाणं टाळू नये, कारण आहे त्याच्यापेक्षा जास्त जर तो मल घट्ट झाला, आतलं पाणी सगळं ॲब्झॉर्ब होऊन गेलं तर मग मात्र त्याला मूळ त्याचं मूळव्याध उलटं वाढतं.
हम्म. हम्म.
यात काय मग <clears throat> उपचार पद्धतीमध्ये शस्त्रक्रिया वगैरे करावी लागते का?
ह्याच्या उपचारामध्ये मगाशी मी मगासपासून जेव्हा एक दोन तीन वेळा मेन्शन केला की मूळ प्रॉब्लेम आहे तो बद्धकोष्ठता आहे.
हं.
त्यामुळे जोपर्यंत तुम्ही बद्धकोष्ठतेचा इलाज करत नाही तुमचा कुठलाही मूळव्याधीचा इलाज कंप्लीट होतच नाही.
हो, होतच नाही.
त्यामुळं आम्ही मी जेव्हा माझ्या पेशंट्सना सांगतो की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल किंवा ह्या या पद्धतीने त्याचा इलाज करावा लागेल, लेझरने करावं लागेल, वॉटेवर, कुठल्याही पद्धतीने जरी ट्रीटमेंट करायचं असलं तरी सगळ्यात आधी त्यांना दहा मिनटं त्यांच्याशी मी हेच सांगतो की तुम्ही आधी तुमच्या बद्धकोष्ठतेकडे लक्ष द्या.
हं. हं. हं.
असं कुठेही अपेक्षा करू नका की मी आज ऑपरेशन करून घेतलो त्यामुळे आता मी फ्री झालो, मी वाटेल ते केलं तरी चालतं, असं नाही.
हं. हं.
तुम्हाला बद्धकोष्ठतेवर कायमस्वरूपी काही ना काहीतरी का इलाज करत घेतच राहावं लागणार आहे. औषधाच्या स्वरूपात किंवा आहारामध्ये बदल करून तुम्हाला आधी फर्स्ट ट्रीटमेंट, सगळ्यात आधी जो ट्रीटमेंट आहे तो ट्रीटमेंट ऑफ कॉन्स्टिपेशन.
हं. थोडक्यात पेशंटची मानसिकता तुम्हाला बदलावी लागेल.
त्यांना अगदी स्पष्ट सांगावं लागतं. नाही, स्पष्ट सांगणं आवश्यक आहे, नाहीतर लोकांना वाटतं की आता ऑपरेशन केलं आता कमी बरं झालं.
हं.
आणि त्यानंतर मग मूळव्याधीचं ऑपरेशन.
हं.
मूळव्याधीला दोन तीन प्रकाराने औषध आहे. कित्येक वेळा असं होतं की बद्धकोष्ठतेचं तुम्ही ट्रीटमेंट द्या तर ऑटोमॅटिकली मूळव्याधी कमी होऊन जातं.
हं. हं.
कारण जर त्याला स्मूथ आणि सॉफ्ट अशी शौचालय व्हायला लागलं की मग त्याला हे कशाला होणार. हळूहळू ते रक्तवाहिन्या
हं.
लहान होतात, त्याच्यासाठी काही गोळ्या औषधं उपलब्ध आहेत, त्याच्याने रक्तवाहिन्या पण लहान होऊन जातात आणि साफ संडास व्हायला लागल्यावर विषय तिथेच संपतो. पण समजा त्याच्याने झालं नाही तर काही बॅरन बँडिंग नावाचे काही छोटे छोटे टेक्निक्स आहेत ज्याच्यासाठी पेशंटला काय ॲडमिट व्हावं लागत नाही, काही नाही.
हं. हं.
त्या ती जी रक्तवाहिनी अशी जी अशी आलेली असते, अशी जी रक्तवाहिनी असते अशी फुगलेली, तर त्या रक्तवाहिनीला एक बँड इथे त्याच्या इथे असं एक बँड रिंगसारखं असं बसवतो आम्ही.
हं. हं. हं, हं.
एक रिंग बसवलं की हे जे आहे हे गळून पडून जातं दोन दिवसात, शौचासोबत ते किंवा तरी गळून निघून पडून जातं.
बर बर. निघून.
किंवा लेझर थेरे लेझर ट्रीटमेंट आहे ज्याच्याने हे जे रक्तवाहिनी आहेत ते आपण करंट देऊन, लेझर करंट देऊन ते जाळता येतं, म्हणजे ते रक्तवाहिनीच ब्लॉक होऊन जाते.
हं. हं, हं.
असे काही ट्रीटमेंट्स आहेत. हे साधे सिम्पल ट्रीटमेंट्स आहेत, ह्याला काही ॲडमिट व्हावं लागत नाही किंवा काही नाही, हे वरच्यावर काम भागून जातं.
हं.
अजून काही ह्याच्याने सुद्धा जर झालं नाही, जर रक्तवाहिन्या खूपच फुगल्या किंवा एकापेक्षा जास्त असले, इथं पण एक फुगलेली रक्तवाहिनी, इथं पण एक आहे, असे दोन तीन जर असे फुगलेले असले तर हे फार मोठे झालं तर कधी कधी गुदद्वारातून बाहेर पण येतात इथपर्यंत, असे
हं. हं. बर.
खूप असे फुगलेले असतात, वा वेळ वारंवार ते फुटत असतात आणि ब्लड ब्लड लॉस होत असतो वगैरे सगळा.
हं, हं.
तर मग अशा वेळेस मात्र ऑपरेशन करून मग हे आपल्याला हे मूळव्याधचं जे मूळ आहे, जे मूळ आहे जिथून ते सुरुवात झाली आहे इथूनच आपल्याला हे कट करून गाठ म्हणजे टाके घ्यावे लागतात.
काढूनच. हं. हं.
हे अशी या पद्धतीने ह्याचं ट्रीटमेंट आहे.
पण मला वाटतं की त्याच्या आधी जो जर आपण बद्धकोष्ठतेवर काम केलं तर इथपर्यंत जाण्याची गरज भासत नाही.
हम्म. तर तुम्ही बद्धकोष्ठता म्हणला तर थोडक्यात तुम्ही काय सांगाल की ते टाळण्यासाठी काय उपचार पद्धती अवलंब?
बद्धकोष्ठताबद्दल बद्धकोष्ठतेबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बद्धकोष्ठता हे कित्येक जणांच्या ते त्यांची शरीर प्रकृतीच तशी असते, त्यांची शरीराची प्रकृतीच तशी असते, त्यांचं पोटच तसं असतं, त्यांच्या आतडीचं जे मुवमेंट आहे, खाल्लेलं अन्न जे पुढं सरकवायची जी क्रिया असते, अन्न खाल्ल्यानंतर मग व असं पुढं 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 ते पचनक्रिया होत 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 खालपर्यंत पोचतं ते.
प्रकृती प्रकृती असते. हम्म. हम्म.
तर हे जे स्पीड आहे काही लोकांचं स्लो असतं.
हम्म.
जेवढ्या स्पीडने ते जायला पाहिजे नॉर्मली साधारण सतरा ते अठरा तास लागतं वरून खालपर्यंत पोचायला, तर काही लोकांचं ते जे स्पीड आहे ते स्लो असल्याकारणाने खूप हळूहळू हळूहळू येतं.
हम्म.
मग अशा रुग्णांना रोजच्या रोज संडास साफ होत नसते, काही काही लोकांना दोन दिवसाला तीन दिवसाला एकदा शौचाला जावं लागत असतं, त्यांना रोजच्या रोज शौचाला जाता येत नाही.
हम्म.
आणि मग ते त्यांना एक मानसिकता झालेली असते की घरातले सगळेजण रोज सकाळी जातात, मी जात नाही.
हम्म.
तो मग तेही प्रयत्न करतात उगीच जाऊन तिथं टॉयलेटमध्ये जाऊन कुंतत बसणे वगैरे हा प्रकार सुरू होतो आणि मग हे मूळव्याध फुगायला लागतात.
हम्म. हम्म.
त्यामुळं मुळात एक आपण लक्षात घ्या की त्या मान त्या रुग्णाची पोटाची ती हीच तशी आहे, नैसर्गिक पद्धतीने त्यांचं ते आतडीचं ते ते हेच ठेवणंच तसं आहे की ते स्लो आहे.
नैसर्गिक पद्धत.
तर आपल्याला आहारामध्ये काही बदल करणं हे सगळ्यात पहिला स्टेप.
हम्म.
एक एक तर मी स्वीकार केला पाहिजे की माझी शरीर प्रकृतीच अशी आहे की मला बद्धकोष्ठता आहे, it is acceptance.
हम्म. हम्म.
एकदा मी स्वीकार केलो तर नेक्स्ट स्टेप असा आहे, त्याचं पुढचं पाऊल, की तुम्ही काही आहारामध्ये बदल करून त्याचं स्पीड थोडंफार वाढवता येतं.
हम्म. बर. बर.
म्हणजे कच्चे भाज्या आणि फळं जास्त प्रमाणामध्ये, ज्याला सॅलॅड्स म्हणतात, कच्चे भाज्या आणि फळं रोज तुमच्या आहारामध्ये वीस ते तीस टक्के वीस ते तीस टक्के आहारामध्ये, आहाराचा वीस टक्के किंवा तीस टक्के जर कच्चे असतील तर मग थोडंसं तो स्पीड वाढायला मदत होतो.
हम्म. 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 असलीच पाहिजे. हम्म.
तेवढंच नाही, तळलेले पदार्थ किंवा स्निग्ध पदार्थ किंवा मांसाहार जर तुम्ही जास्त करत असाल तर तो कमी करावा, कारण असे पदार्थ पदार्थामुळे ते आतडी अजूनही स्लो होऊन जाते, अजूनही हळूहळू ते खाली यायला लागतं आणि अजूनही अवघड जातं तुम्हाला.
टाळावेत. हम्म.
तर ह्या काही डायटरी चेंजेस किंवा आहारामधले काही बदल केलात, पाणी भरपूर जास्त प्रमाणामध्ये पाणी प्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केलात तर मग कदाचित तुमचा ते पन्नास साठ टक्के प्रॉब्लेम तिथं सुटतो.
मला वाटतं पाणीसुद्धा एक भरपूर प्यायला पाहिजे. हम्म.
काही औषधं उपलब्ध आहेत ज्याच्यातून जे ह्या आतडीला अजूनही जरा थोडंसं चालना देतात आणि ते मल बाहेर ढकलायला मदत करतात.
हम्म.
हा पण एक प्रकार आहे. औषधं आहेत, पावडर्स आहेत आणि लिक्विड गोळ्या आहेत. यातलं कुठल्याही त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यातलं कुठलंही औषध घेऊन सुद्धा तुम्हाला या बद्धकोष्ठतेवर मात करायला मदत होते.
हम्म.
ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा धोक्याचा एक पॉईंट असं मी सांगतो शेवटी की कित्येक लोकांना चूर्ण घ्यायची सवय असते आणि टी व्हीमधल्या जाहिराती किंवा पेपरमधल्या जाहिराती वाचून कुठल्या ना कुठले चूर्ण मेडिकलच्या दुकानामध्ये जाऊन परस्पर घेत असतात.
हम्म. बर. हम्म. हम्म.
उगीचच एक लोकांना वाटतं की मला जरा पोट साफ होत असायला मला बरं असतं, एखादं चूर्ण घेतलेलं बरं असतं.
हम्म. हम्म.
आठवड्यातून एकदा वगैरे चूर्ण घ्यायची पण काही लोकांना उगीचच सवय असते.
सवय असते.
चूर्ण हे खरोखर बद्धकोष्ठतेवर चांगलं इलाज आहे, यात काय वाद नाही, परंतु चूर्ण हे खूप कडक इलाज आहे.
हम्म. हम्म.
चूर्ण ज्यांना बद्धकोष्ठता त्यांची जर शारीरिक प्रकृतीच तशी जर असेल, नैसर्गिक पद्धतीने त्यांना जर बद्धकोष्ठता असेल तर ते आयुष्यभर राहणार आहे.
हम्म.
असं नाही की काहीतरी चमत्कार घडणार आहे आणि सडनली उद्यापासून बरं होणार आहे, असं होत नाही. मरेपर्यंत ते त्यांना कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता राहणारच आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांना मरेपर्यंत काही ना काहीतरी मार्गाने आहारामधून म्हणा किंवा औषधांमधून म्हणा काही ना काहीतरी आपल्याला उपचार कंटिन्युअसली स्वतःवर प्रयोग करत राहावंच लागणार आहे.
उपचार घ्यावे लागणार.
तर हे जे काही चूर्ण जे आहे हे सगळ्यात जास्त स्ट्रॉंग असतं, खूप कडक असतं हे. त्यामुळं आमचा सल्ला असा असतो की जसं वय वाढतं माणसाच्या माणसाचं वय वाढल्यानंतर नॅचरलीच नैसर्गिक पद्धतीनेच तुमचे पुढे हे हे शस्त्र हे सिस्टीम स्लो होणारच आहे.
हम्म. हम्म.
वय जसं वाढेल तसं आतडीचं जे मुवमेंट आहे ते स्लो होणारच आहे. तुमचं कामसुद्धा बंद होतं, रिटायर होतं माणूस, तुमचं हालचाली कमी होतात, तोंडातले दात पडून जातात आणि मग तुम्ही मऊ काहीतरी खायला सुरू करता आणि तसं झालं की ऑटोमॅटिकली बद्धकोष्ठता वाढणारच असते.
हम्म. हम्म. बरोबर. वाढणारच.
ज्याला बद्धकोष्ठता नाही त्यालासुद्धा बद्धकोष्ठता होते साठ पासष्ट सत्तर नंतर.
होय होय.
तर अशा लोकांना जेव्हा वय वाढतं त्या शेवटच्या स्टेजसाठी आपण हे चूर्ण राखीव ठेवावेत. सुरुवातीलाच वयाच्या तीस वर्षाला आणि पस्तीस वर्षाला तुम्ही जर चूर्ण वापरून बसलात तर बाकी कुठलेही औषधं लागू पडत नाहीत
हम्म.
आणि नंतर मग पुढं पुढं तर फार अवघड होऊन बसतं या लोकांचं. तर माझा हा सल्ला असाच राहील की शक्यतो जे जाहिरातींमधले जे चूर्ण आहेत ते खरोखर चांगले आहेत, पण ते सगळ्यात शेवटी तुमच्या आयुष्याच्या शेवटच्या काळासाठी ते राखीव ठेवा. नॉर्मली लहान वयामध्येच ते वापरून ते हे वापरलं तर मग बाकी कुठलीही औषधं तेवढे गुणकारी नाही आहेत.
त्याची हम्म. मला वाटतं <clears throat> अतिशय उपयुक्त अशी माहिती मूळव्याध आणि बद्धकोष्ठता या संदर्भात आपल्याला डॉक्टर साहेबांनी दिलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.